Gadchiroli च्या देसाईगंज तालुक्याच्या सावंगी गावामध्ये अतिवृष्टीमुळे पूरस्थिती निर्माण झाली आणि या पुरामुळे शेती आणि घरांचं मोठं नुकसान झालंय. गोसेखुर्द प्रकल्पामुळे नुकसान होत असल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून केला जातोय. हे दृश्य आपण बघतोय, Gadchiroli मध्ये पुरामुळे शेती आणि घरांचं मोठं नुकसान झालेलं आहे.
94 पासून पावसाळीची शेती पिकूनच नाही राहिली गोसेखुर्द प्रकल्पामुळे. नुकसान एवढी आहे का पावसाळ्यात आपण कुठलाही पीक घेऊ शकत नाही. गोसेखुर्दचा आपल्याला कुठल्याही प्रकारचा फायदा नाही, उलट सगळी नुकसान आहे. शासनाकडे मागणी आमची हे आहे की त्यांनी गोसेखुर्द प्रकल्पाचा पाणी व्यवस्थित सोडायला पाहिजे, अशी नुकसान व्हायला नको आमची, नाही तर मग आम्हाला त्या जागेच्या बदल्यात दुसरी जागा द्यायला पाहिजे.
वैनगंगा नदीला लागून 4 एकर कास्तकारी आहे. 3 दिवस झालं माझा रोवणा झालेला आहे. 3 दिवसानंतर उठणा पुटं आता ते 4 एकर जमिनी पाण्याखाली आहे. 4 एकर रोवण्याचा 50-75 हजार रुपये खर्च आला आहे. आता तेथील बिजाई कुठली आणावा ना का करावा? कास्तकाराचा 1-1 लाखाचा उत्पन्न जाते आणि आम्हाला 4,000 5,000 रुपये भेट कास्तकार नाही का? आज आमच्यावर फाशी लागण्याची वेळ आली आमची कास्तकारावर.